पहिलं तर खूप विचारपूर्वक आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो की प्रमाण वाढत चाललंय की नाही नक्की, चिंताजनक आहे की नाही नक्की, पण सत्तर लाख लोकसंख्येचं शहर हे जवळजवळ आता गेलं कामातून, अशा प्रकारची प्रतिमा जी वेगवेगळ्या बातम्यांमधून निर्माण होते आहे याचा पुण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यामध्ये परिणाम होणार आहे. एका बाजूने सगळ्यात चांगल्या शिक्षण संस्था पुण्यामध्ये, पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. आज पुण्यामध्ये महाविद्यालय आणि विद्यापीठं ही इतकी झाली की कुठलाही अभ्यासक्रम इथे नाही असं नाही. इंडस्ट्री इथेच जास्त, हॉस्पिटल म्हणजे वैद्यकीय सुविधा इथेच जास्त, अशा एका प्रचंड विकसित होणाऱ्या आणि जगामध्ये नावारूपाला येणाऱ्या म्हणजे देशातलं आठवं मोठं शहर भौगोलिक आणि लोकसंख्येच्या दृष्टीने हे मानलं जातं. कुठेतरी ह्या अतिशय मोठमोठ्या बातम्या, पुन्हा एकदा मी हे पहिलं करेक्ट करेन की म्हणजे चिंताजनक नाही का आहे, म्हणजे सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत की नाही केले पाहिजे, पण प्रतिमा जी सत्तर लाख लोकसंख्येच्या शहराची आपण अशी करतो आहोत की आता हे एखाद्या जगातल्या व्यसनामुळे पूर्ण वाया गेलेल्या शहरामधलं एक शहर झालं की काय, अशी प्रतिमा निर्माण करणं बंद केलं पाहिजे. असं
दादा, जाणून बुजून बदनामी केली जाते.
एवढी काय घाई झाली, हे आपण बंद केलं पाहिजे असं मला वाटतं. मग काय केलं पाहिजे तर प्रशासनाने कठोर कारवाई केली पाहिजे. तात्पुरती कारवाई न करता, घटना घडल्यानंतर कारवाई न करता नेहमीसाठी कारवाई केली पाहिजे. दक्षता पथकं निर्माण करताना नागरिकांना त्या दक्षता पथकामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे. सगळ्या पुण्याने मिळून एक दोन तीन दिवस अशा सगळ्या पब, बिअर बार हे एकदा बंद करून, तीन दिवस बंद, सात दिवस बंद, सगळ्यांनी एका व्यासपीठावरून याची नियमावली केली पाहिजे. अरे किती वाजेपर्यंत चालू ठेवणार तुम्ही? हा का शरीरशास्त्राचा जो नियम आहे की रात्री अकरा वाजता झोपलं पाहिजे, तो काय यांच्या बाबतीमध्ये तुम्ही त्याला काय परवानगी दिली काय की रात्रभर दारू पीत बसा आणि अंमली पदार्थाचं सेवन करत बसा? आणि त्यामुळे सुरू असताना बऱ्याच वेळेला मर्यादा आहेत. एक सात दिवस क्लिअर ड्राय आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी येऊन याची एक नियमावली तयार करून त्या नियमावलीच्या अंमलबजावणीसाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. माझं डिपार्टमेंट जे आहे, माझ्याकडे, माझं हा शब्द चुकीचा आहे, आमचं जे डिपार्टमेंट आहे शासनाचं उच्च शिक्षा आणि तंत्रशिक्षा, याच्या वतीने आम्ही खूप गांभीर्याने ह्या आठवड्यामध्ये प्रत्येक कॉलेजवर एक ॲडिशनल पोस्ट व्हिजिटिंग का होईना ही क्रिएट करता येईल का, की ज्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणता येईल की काउन्सिलिंगचं काम त्यांचं असेल. शेवटी अशा प्रकारच्या ड्रग्सकडे वळताना, व्यसनाकडे वळताना सुरुवातीला तो कोणाशी तरी बोलण्याच्या मनस्थितीत असतो, मग एकदा सुरुवात झाली की तो त्याच्या बाहेर गेलेला असतो. त्याची कॉलेजवर व्यवस्था उपलब्ध करून देता येईल का? एक दोन पुरुष वेगळा, महिला वेगळे, डॉक्टर्स पुरुष वेगळे, महिला वेगळे, अशा प्रकारचा विचार आम्ही करतो आहोत. अधिवेशन तीन आठवडे आहे, त्या काळात त्याचा नक्की विचार करू. आता अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे, मंत्रिमंडळाची बैठक आज आहे, त्यालाच मी घाईने चाललो आहे. या अधिवेशनामध्ये हा इतका हॉट विषय नक्की चर्चेला येणार. त्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी याच्यात काही सूचना मांडली पाहिजे, आग्रह धरले पाहिजेत कारवाईंचे, त्यातून काही भविष्यातलं योग्य ते चांगलं ते निर्माण होईल. मी पुन्हा एकदा माझी सूचना करतो, हे काही किराणा मालाचं दुकान नाही आहे, सात दिवस बंद जातो, सात दिवस बंद करा सगळे दुकान, ए टू झेड सगळे दुकान बंद.
सर, जे व्यसनमुक्तीमध्ये काम
आणि सगळ्या समाजाने सगळ्या समाजाने एकत्र येऊन त्याची नियमावली तयार करा. असं आहे की आपणच निवडून दिलेले लोकप्रतिनिधी तीन आठवडे एकत्र राहणार आहेत आणि त्या एकत्र राहण्याच्या म्हणजे अधिवेशनाच्या एक्झरसाइजमधून अशा प्रकारच्या अनेक गोष्टींचे लोकप्रतिनिधी आग्रह धरतील की काय सुरू ठेवावं, काय सुरू ठेवू नये. माझा पुण्यापुरता हा पुण्याच्या निमित्ताने विषय जास्त आला. पुण्यापुरता विषय असा आहे की समाजातल्या मान्यवरांची एक समिती करून टाइम बाउंड एक दिवसात त्या ह्याला नियमावली ठरवायला किती वेळ लागतो. पुन्हा तेच म्हणेन की अधिवेशनामध्ये असे सगळे विषय ऐरणीवर येतात. तर उद्यापासून सुरू होणाऱ्या अधिवेशनामध्ये एखाद्या वेळेस मी संसदीय कामकाज मंत्री असल्यामुळे सरकार म्हणून किंवा विरोधकांनी आग्रह धरल्यामुळे, खरं म्हणजे सरकार म्हणून सुद्धा या विषयाची चर्चा आम्ही घडवून आणू, ज्यात सगळे अँगल्स, विधानसभा कशासाठी असते, सगळे अँगल्स समोर येतात, त्या अँगल्समधून सगळ्यांचा मिळून एक निर्णय, धोरण तयार होईल.
दादा, दिल्लीसह आता राज्यातही पा
विषय ड्रग्सचा आहे, विषय ड्रग्सचा आहे, विषय ड्रग्सचा आहे म्हणून प्रश्न विचारतो. संजय राऊतांनी तुमचं नाव घेऊन टीका केली आहे. तुम्ही पुण्याचे पालकमंत्री होतात, पुण्यातले मंत्री आहात. या ड्रग्ज प्रकरणामध्ये तुम्हाला पळ काढता येणार नाही, तुम्हाला भूमिका घ्यावी लागेल, सरकारची भूमिका मांडावी लागेल.
नाही नाही मी पळ कधी काढला मी पळ कधी काढला मी अगदी डायरेक्ट चितपासूनच असतो, घरी पण शोधायला मला यायला लागत नाही, बऱ्याच वेळेला बाहेरच भेटतो आपण, आणि घरी पण तुम्ही येता, काही अडचण नाही. त्यामुळे पळ मी काढलेला नाही. ज्या एका वाक्याचा तुम्ही मीडियाने विपर्यास केलेला आहे ते मांडायला तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल आभार. माझी क्लिप माझ्या खिशातच आहे, आता काढून दाखवलं मी तयार आहे. मी असं म्हटलं की माझ्या काळामध्ये असं काही घडलंच नाही असं दावा करणं चुकीचं आहे. घडलंच नाही असं तुम्ही घेऊन सगळ्या महाराष्ट्रामध्ये वाद निर्माण केला. मी माझी क्लिप माझ्या खिशात आहे, तुमची इच्छा असेल तर आत्ता काढतो. मी असं म्हटलं की माझ्या पालकमंत्री काळामध्ये अशा प्रकारच्या समाजाला अस्वस्थ करणाऱ्या घडल्याच नाहीत असा मी दावा करू शकत नाही. पुढे जाऊन मी म्हटलंय, ज्या अजितदादांमध्ये आणि माझ्यामध्ये वाद निर्माण करण्याचे प्रयत्न करतात ते तुम्हाला शक्य नाही होणार, पण तो जो वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात ते पुढे जाऊन मी असं म्हटलेलं आहे, पुन्हा एका मंत्र्यावर दोषारोपण करून हा विषय संपणार नाही. दहा लाखाचं पुन्हा एकदम सत्तर लाख झालं की नैसर्गिक, इतकं डिटेल म्हटलंय, मला अर्धवट काही बोलताच येत नाही. तुम्ही काय दाखवलं? आता कोणी दाखवलं सांगत नाही, तुम्ही काय दाखवलं? आणि तुम्ही मला म्हणता की तुम्ही प्रेसशी बोलत नाही. तुम्ही जर उलटं सुलटं काही दाखवणार असाल, तुम्ही काय दाखवलं? तर माझ्या काळात असं घडलंच नाही, तितकंच वाक्य दाखवतो, अख्खी क्लिप दाखवा ना. त्यामुळे मी कुठे पळून गेलेलो नाही, मी कुठे पळ काढणार नाही. मी मंत्री कशाला, साधा आमदार असेल, आमदार कशाला, साधा नागरिक असेल तरी पुण्याचा एक नागरिक, महाराष्ट्राचा एक नागरिक, देशाचा एक नागरिक म्हणून माझी जबाबदारी आहे आणि ती मी कधी टाळली नाही.
सर,
दादा, पुण्याला जाणून बुजून बदनाम केलं जात.
आता मी जे परवाच्या क्लिप बद्दल बोललो ते दाखवा
दादा,
गेला बाहेर.
दादा, पुण्याला जाणून बुजून.
जरा, अजितदादांना पण दाखवा की दादा काय असं बोलले नाही.
दादा केले जातात का?
आता हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे. कॉलर धरणं हा शब्द चुकीचा आहे, पण त्यांना धरून चला दाखवा चला दाखवा असं त्यांना म्हटलं पाहिजे की मला सांगितलं पाहिजे.
नाही, आम्ही प्रयत्न केला का? हा. नाही, पण एक होत आरोप सरकारवर आरोप केले जातात, ते म्हणतात की सरकारच याला पाठिंबा देते.
मी सुरुवातीलाच ही प्रार्थना धंगेकरांसहित संपूर्ण पत्रकारांना, मीडियाला आणि समाजाला केली की घडणाऱ्या घटना अस्वस्थ करणाऱ्या आहेत की नाही, चिंताजनक आहेत की नाही, पण त्याचं प्रेझेंटेशन असं होत आहे की सत्तर लाखाचं पुणे हे सगळंच वाया गेलं. याचा पुण्यामध्ये चांगल्या शिक्षण संस्था येणं, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात शिकायला येणं, इंडस्ट्री येणं, चांगली हॉस्पिटल येणं यावर परिणाम होऊ शकतो. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी झालं ना, लोकसभा निवडणूक लढलो आपण, हा कोणाची किती ताकद आहे ते कळलं. त्यामुळे राजकारण आणि असं म्हणत असताना मी असे म्हणत नाही की एक लोकसभा आम्ही जिंकली म्हणजे आता धंगेकर संपले आणि बीजेपी जिवंत राहिली. विधानसभेमध्ये विधानसभा आहे, त्यामुळे राजकारण हे निवडणुकीपुरतं ठेवा. त्या राजकारणामधून आपल्या शहराला डॅमेज होत होत आहे का याचं भान आपण ठेवा.
Sir, hospitality industry.